नमस्कार, Maharashtra Vruttdarshan News मध्ये आपलं स्वागत आहे. मी पूनम फडतरे. भाजपाचे उमेदवार खासदार संजय(काका) पाटील यांनी मिरजेतील क्रीडा संकुलच्या मैदानात सकाळी नागरिकांशी संवाद साधला आहे. लोकसभा निवडणुकीत मला नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन यावेळी संजय(काका) यांनी केले आहे. भाजपाचे खासदार संजय(काका) पाटील यांनी मिरजेत अनेक ठिकाणी नागरिकांशी संवाद साधला. सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून मिरजेतील क्रीडा संकुलच्या मैदानावर सकाळी व्यायामाला येणाऱ्या नागरिकांशी संवाद साधला. यावेळी मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष रविकांत अटक यांनी त्यांचे स्वागत केले. लोकसभा निवडणुकीत सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन खासदार संजय(काका) पाटील यांनी केले आहे. यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे, मकरंद देशपांडे, गजेंद्र कुल्लोळी, शिवसेनेचे चंद्रकांत मैंगुरे यासह भाजप शिवसेना युतीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज सकाळी सगळ्या ग्राउंडवरच्या तरुण मित्रांना, वडीलधाऱ्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. सगळ्यांना विनंती केली की निवडणुकीला मला भाजप सेना आणि महायुतीच्या माध्यमातून उमेदवारी मिळालेली आहे, यासाठी मला घेऊन आलेले या ठिकाणी सगळ्यांना भेटण्यासाठी या विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुरेश भाऊ, बाकी आमचे पक्षाचे प्रमुख, नगरसेवक, सगळे सहकारी मित्र, मकरंद भाऊ, सगळ्यांना भेटलो, विनंती केली. काही अडचणी थोड्याफार राहिलेल्या आहेत, त्या आमदार महोदयांनी त्यांना सांगितलं की या सगळ्या कामामध्ये पूर्वी पत्र दिलेले आहेत, त्या सगळ्या अडचणीच्या संदर्भामध्ये ती प्रोसेस सुरू झालेली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर त्या गोष्टीला निश्चितपणानं सुरुवात होईल. कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून या ठिकाणी मला विजयी करावं, पुन्हा 5 वर्ष कामाची सेवेची संधी द्यावी, एवढी आपल्या सगळ्या मंडळींना विनंती करतो.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर Maharashtra Vruttdarshan News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.